नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पुण्यामधल्या एका दादांना आलेला स्वामी समर्थ माऊलींचा दिव्य असा अनुभव आजच्या व्हिडिओमधून आपल्याला बघायचा आहे. जगी जन्म मृत्यू ही असे खेळ ज्यांचा, नकोस घाबरू तू असे बाळ त्यांचा. मंडळी, अगदी जन्म मृत्यूच्या फेऱ्यामध्ये सुद्धा ही स्वामी समर्थ माऊली आपल्या भक्तांचे रक्षण करत असते. अनेक भक्तांना अगदी मृत्यूच्या दारातून, यमाच्या तावडीमधून बाहेर आणलेलं आहे. शिवाय एवढंच नाही मंडळी, तुम्ही ज्या ठिकाणी जन्माला आलेला आहात का, तुम्ही ज्या घरामध्ये जन्माला आलेला आहात का, त्या ठिकाणी तुमच्या दोन वेळच्या जेवणाची सोय होईल का, तुम्हाला अंगभर कपडे भेटतील का, ह्याची काळजी त्या स्वामी समर्थ माऊलीनं तुम्हाला जन्माला घालायच्या पूर्वी केलेली आहे. म्हणून आज तुम्ही अंगावरती अंगभर कपडे घालू शकता, तुम्हाला दोन वेळचे जेवण भेटत आहे. बघा मंडळी, म्हणून म्हटलेलं आहे, जगी जन्म मृत्यू ही असे खेळ ज्यांचा, नकोस घाबरू तू असे बाळ त्यांचा. जन्म मृत्यूच्या फेऱ्यामध्ये सुद्धा या जन्म मृत्यूच्या स्थितीबद्दल, ठिकाणाबद्दल, तुम्ही कुठे जन्माला येणार आहात, तुम्ही ज्या ठिकाणी जन्माला येणार आहात तिथं तुमच्या दोन वेळच्या जेवणाची सोय होईल का, अंगभर कपडे भेटतील का, या सगळ्याची काळजी करणारी ती स्वामी समर्थ माऊली आहे. आणि मग आयुष्यामध्ये येणाऱ्या किरकोळ संकटांना ती तुमच्या पाठीशी खंबीरपणे मंडळी उभी असणारच, याच्यामध्ये शंका नाही. तर चला मंडळी, जास्त आता आपण वेळ वाया न घालवता पुण्यामध्ये असणाऱ्या त्या दादांना आलेला स्वामी समर्थ माऊलींचा दिव्य असा अनुभव बघूया. तर मंडळी, असंच ते पुण्यामध्ये एका कंपनीमध्ये कामाला होते. गावाकडे शेती वगैरे काही नव्हती, एक छोटंसं घर होतं, तेही घर पडलेलं होतं. त्याच्यामुळे त्याच्या वयस्क आईवडिलांना घेऊन तो पुण्याला गेला. पुण्यामध्ये एक दोन रूमा भाड्याने घेतल्या आणि त्या ठिकाणी तो राहू लागला. कंपनीमध्ये साधारणतः दहा ते बारा हजार रुपये त्याला पगार होते. तेवढ्यातूनच ते त्यांचा उदरनिर्वाह करायचे, कुटुंब चालवायचे, त्या म्हाताऱ्या आईवडिलांची सेवा करायचा. परंतु पुढं पुढं त्याच्या अडचणी वाढत गेल्या. ती जी पगार आहे दहा ते बारा हजार, ती त्याला पुरेनाशी झाली. भाड्याने ज्या रूमा केलेल्या होत्या, खोल्या केलेल्या होत्या, त्याला पाच ते सहा हजार रुपये भाडं जायचं. बाकीचा खर्च हे ते मिळून अगदी जेमतेम भागायचं. परंतु त्याचा ताणतणाव वाढत गेला, टेन्शन वाढत गेलं आणि कंपनीमध्ये असणाऱ्या काही व्यसनाधीन लोकांशी त्याची ओळख झाली आणि त्यांची संगत त्याला लाभली. त्याच्यामुळे त्यांच्यासोबत तोही दारू वगैरे पिऊ लागला. परंतु ही गोष्ट जेव्हा घरी आईवडिलांना त्या समजली तेव्हा ते अगदी बेचैन झाले. त्यांना दुःख वाटू लागलं, मनामध्ये सल वाटू लागली. त्या आईवडिलांनी एक निर्णय घेतला की आता मुलाचं वयही बरंचसं झालेलं आहे, ह्याचं पटकन कुठंतरी लग्न लावून देऊया, जबाबदारीचं ओझं खांद्यावरती पडलं म्हणजे हा व्यवस्थित होईल. बघा मंडळी, जुन्या लोकांमध्ये काही लोकांमध्ये धारणा असते की एखादा मुलगा बिघडलेला असेल, वाईट संगतीमध्ये असेल, दारू वगैरे पित असेल, व्यसनं करत असेल, त्याचं लग्न लावून द्यायचं, जबाबदारीचं ओझं पडलं म्हणजे तो व्यवस्थित होईल. परंतु मंडळी असं नसतं. तुमच्या बिघडलेल्या मुलाला, बिघडलेल्या तुमच्या अवलादीला नीट करायला दुसऱ्याची मुलगी म्हणजे काय मशीन नाही, तीही एक व्यक्ती आहे, तिला पण भावना आहेत. हे लोक समजून घेत नाहीत. तुमचा मुलगा वाईट मार्गाला लागला तिथं तुमचं संस्कार काहीतरी कमी पडलं, तुम्ही त्याला कुठेतरी समजावण्यामध्ये सांगण्यामध्ये कमी पडला, तो व्यवस्थित होऊ द्या. तुमचा मुलगा व्यसनाच्या मार्गाला लागलेला आहे, त्याला व्यवस्थित करण्यासाठी दुसऱ्याच्या मुलीचं आयुष्य बर्बाद करू नका. परंतु असो, त्या आईवडिलांनी तसा निर्णय घेतला की या मुलाचं लग्न लावून द्यायचं. जवळपासच्या नातेवाईकांमध्ये त्यांनी फार प्रयत्न केले, परंतु मुलगी भेटत नव्हती, कारण गावाकडे शेतजमीन वगैरे काही नव्हतं आणि स्वतःचं घरही नव्हतं. भाड्याच्या रूममध्ये, भाड्याच्या खोलीमध्ये हे राहत होते. शिवाय मुलाला पगार फक्त दहा ते बारा हजार रुपये. तरीही फार प्रयत्न करून त्याचं लग्न जमलं, थाटामध्ये लग्नही लावून दिलं. आणि लग्न झाल्यानंतर मंडळी, हा जो मुलगा आहे ह्याच्या खांद्यावरचं जबाबदारीचं ओझं आणखीनच वाढलं आणि त्याच्यामुळं हळूहळू तो व्यसनांपासून दूर झाला. अगदी त्याची पूर्णपणे दारू सुटली. नंतर वर्षभरामध्ये त्यांना एक सुंदर अशी मुलगी झाली. त्याची जी बायको होती ती मुलगी अगदी स्वामी समर्थ महाराजांची नित्य सेवा करायची. अगदी सोज्वळ आणि सुंदर त्याला बायको भेटलेली होती. वर्षभरामध्येच एक मुलगीही झाली, परंतु खर्चाचा ताण आणखीनच वाढत होता. नंतर दिवसामागून दिवस निघून गेले. नंतर एक त्यांना मुलगाही झाला. ही जी मुलगी आहे ती मुलगी शाळेमध्ये जाऊ लागली. शाळेच्या त्या मुलीचा शिक्षणाचा खर्च, हे जे भाड्याने ज्या घरामध्ये राहत होते त्या घराचा खर्चही पाच ते सहा हजार रुपये भाडं त्यांना द्यावं लागत होतं. परंतु पगार ही दहा ते बारा हजार रुपये एवढीच होती. त्याला काय करावं काही कळत नव्हतं. आर्थिक खर्चाचा ताण वाढत होता. परंतु त्याची बायको होती ती स्वामी समर्थ माऊलींची नित्यसेवा करायची. श्री स्वामी समर्थ महाराजांची कट्टर भक्त होती.
तो जो मुलगा आहे, ते जे दादा आहेत, त्यांना वाटायचं की ही नोकरी सोडून द्यायची आणि कुठेतरी जाऊन शेती करायची. परंतु शेती करण्यासाठी स्वतःची शेतीही त्यांच्याकडे नव्हती. आणि एक दिवस यांची ही बायको आहे या दादांची, ही त्यांच्याकडे हट्ट धरते की मला स्वामी समर्थ माऊलींच्या दर्शनासाठी अक्कलकोटला जायचं आहे. लग्न झाल्यापासून आपण एकदाही अक्कलकोटला गेलेलो नाही. मला काहीही झालं तरी अक्कलकोटला माझ्या स्वामींचे दर्शन घ्यायला जायचंच आहे.
तो बायको.
बायकोचा हट्ट आहे तर जाऊयाच असं म्हणून तो अक्कलकोटला बायकोसोबत जाण्यासाठी तयार होतो. ते अक्कलकोटला जाण्यासाठी निघतात. देवावरती वगैरे त्याचा फारसा विश्वास नसतो, परंतु त्याची जी बायको असते ती मात्र स्वामी समर्थ माऊलींवरती मनापासून विश्वास ठेवत असते. उत्कट अशी स्वामी समर्थ महाराजांवरती तिची भक्ती असते. आणि मंडळी ते जाण्यासाठी निघतात. अक्कलकोटच्या मार्गाने त्यांना एक बस मिळते आणि त्या बसमधून ते जाऊ लागतात. जात असताना वाटेमध्ये त्यांना एक गृहस्थ भेटतात. साधारणतः साठ ते पासष्ट वर्षाचे ते आजोबा असतात. अगदी रुबाबदार स्त्रीचे कपडे, हातामध्ये सोन्याच्या दोन चार अंगठ्या, अशा पद्धतीनं ते त्यांच्या शेजारी बसलेले असतात. जाता जाता त्यांची ओळख होते आणि ओळख होत असताना ते जे बाबा आहेत, ते प्रवासामध्ये भेटलेले आजोबा आहेत, ते त्यांना सांगतात की माझी दोन मुलं आहेत, ती दोन्हीही मुलं परदेशामध्ये कामाला आहेत, त्यांना अगदी लाखो रुपये पगार आहे आणि त्याच्यामुळं ते इकडे परत भारतामध्ये येत नाहीत. आणि माझी जी बायको आहे त्यांनाही घेऊन ती मुलं तिकडे परदेशामध्ये गेलेली आहेत. मी आता इथे एकटाच पडलेलो आहे. साधारणतः दहा अकरा एकर शेती आहे, चार एकर डाळिंबाची बाग आहे. माझी ही फार इच्छा होत आहे की परदेशामध्ये त्या मुलांच्या सोबत तिकडं जावं, लहान लहान ती नातवंड आहेत त्यांना खेळवावं, परंतु काय करणार, ही शेती बघायला पाठीमागे कोणीही नाही. तुम्हाला शक्य आहे का? तुम्ही माझी सगळी शेती सांभाळू शकता का? याच्या बदल्यात जे काही शेतामधून उत्पन्न मिळेल ते अर्ध उत्पन्न मी तुम्हाला देईन, अर्ध पैसे मी तुम्हाला देईन. आता मात्र हे जे दादा आहेत ह्यांच्या अगदी मनासारखं घडलेलं होतं, कारण यांनाही वाटत होतं की ही जी दहा बारा हजार रुपयाची आपली नोकरी आहे याच्यामधून अगदी घर खर्चसुद्धा भागत नाही, त्याच्यामुळं ही नोकरी आपण सोडून द्यावी आणि कुठंतरी गावाकडे जाऊन शेती करावी. परंतु स्वतःची शेती नव्हती. आता मात्र हा जो योग होता तो साक्षात स्वामी समर्थ माऊलींनीच जुळवून आणलेला होता की ते जे बाबा आहेत ते स्वतःहून बोलत आहेत की माझी जी शेती आहे ती सांभाळणारा कोणीतरी पाहिजे.
शेवटी जाता जाता त्याच्याबद्दल त्यांच्या गप्पा रंगल्या. चार एक एक एकर चार एकर साधारणतः डाळिंबाची बाग होती. ते आजोबा जे आहेत ते यांना म्हणाले की ठीक आहे, आता आपण दर्शन घेऊया आणि दर्शन झाल्यानंतर थेट माझ्या घरी माझ्या शेतामध्ये जाऊया. तुम्हाला शेत वगैरे जा दाखवतो आणि तुम्ही ते सांभाळू शकता की नाही ते मला निर्णय द्या, म्हणजे मला तातडीनं परदेशामध्ये जायचं आहे. तिकडं माझी मुलं, माझी बायको आणि नातवंड सगळं कुटुंब तिकडं आहे. त्याच्यापैकी कोणीही इकडं गावाकडे यायला तयार नाही आहे. अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थ माऊलींचं दर्शन वगैरे घेतलं. अगदी देव न मानणारे ते दादा, अगदी त्यांचंसुद्धा मन भरून आलं की हा जो योग आहे हा त्या स्वामी समर्थ माऊलींनी जुळवून आणलेला होता. की बघा मंडळी, कशा पद्धतीनं त्याची जी बायको आहे ती अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनाला जाऊया म्हणून हट्ट धरते आणि हट्ट तिचा हट्ट पुरवावा, बायकोचा हट्ट पुरवावा म्हणून तोही दादा अक्कलकोटला जायला तयार होतो. वाटेमध्ये हे जे बाबा आहेत हे भेटतात. तर बघा मंडळी, दर्शन झाल्यानंतर ते परत त्या बाबांच्या शेतामध्ये जातात. साधारणतः चार एकर डाळिंबाची बाग असते. ह्या दादांना सगळं व्यवस्थित पटतं, त्यांचं देण्याघेण्याचे व्यवहार सगळे ठरतात की अर्धा हिस्सा शेतामधून निघणाऱ्या उत्पन्नाचा अर्धा हिस्सा ह्यांना भेटणार आणि अर्धा हिस्सा ते जे आजोबा आहेत त्यांना द्यायचं ठरलं. हे आठवड्यामध्येच त्यांनी ती नोकरी वगैरे सगळी सोडून दिली आणि ते त्याच्या वयस्क आईवडिलांना घेऊन, लेकरा बाळांना, बायकोला घेऊन त्या ठिकाणी शेतामध्ये आला. डाळिंबाच्या बागेमध्ये चांगलं कष्ट घेतलं आणि त्या चार एकर डाळिंबामधून फक्त चार महिन्यामध्येच त्यांना तीस लाख रुपये एवढं उत्पन्न भेटलं. मंडळी, मध्यंतरीच्या काळामध्ये डाळिंबाला भरपूर दर होता. साधारणतः शंभर सव्वाशे रुपये किलोनं डाळिंब जात होतं. तीस लाख रुपये उत्पन्न भेटलं. मोठ्या मनानं अगदी ते जे बाबा आहेत परदेशामधले, त्यांना जेव्हा ही गोष्ट कळाली तेव्हा मोठ्या मनानं त्यांनी सांगितलं की बाळ, तू तू खर्च केलेला आहेस, तू शेतामध्ये चांगला राबलेला आहेस म्हणून हे उत्पन्न भेटलं. वीस लाख रुपये तुला ठेव आणि दहा लाख रुपये फक्त मला दे. तर मंडळी, त्या उत्पन्नामधून त्यांना वीस लाख रुपये भेटलं आणि त्याच्यामधून त्याच गावी त्यांनी एक एकर जमीन खरेदी केली. स्वतःची आता एक एकर जमीन त्याला झालेली होती. अशा पद्धतीनं स्वामी समर्थ माऊलींची ही लीला त्या दादांना अनुभवायला भेटले आणि अजूनही ते शेतामधून चांगल्या पद्धतीनं उत्पन्न घेत आहेत. एक अगदी व्यवस्थित सामान्यतः जीवन जगत आहेत. मात्र ते जेव्हा नोकरीला होते तिथे मात्र दहा बारा हजार रुपये पगारामध्ये त्यांचं काहीही भागत नव्हतं. तर बघा मंडळी, अशा पद्धतीनं अनेक भक्तांच्या विस्कटलेल्या आयुष्याच्या घड्या ज्या आहेत त्या विस्कटलेल्या आयुष्याच्या घड्या स्वामी माऊली कशा पद्धतीनं व्यवस्थितपणे बसवतात याचं हे एक उत्तम उदाहरण म्हणजे या दादांचा अनुभव आहे.
असे अनेक अनुभव अनेक स्वामी भक्तांना आलेले आहेत. ते आपल्या आपल्या पद्धतीनं सांगायचा प्रयत्न करतात. तर मंडळी, तुम्हालाही अशा पद्धतीनं स्वामी समर्थ माऊलींचा काही अनुभव आलेला असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. निश्चितच आपल्या सर्व स्वामी भक्तांपर्यंत पोहोचवायचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. तर धन्यवाद मंडळी, भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
पावन नाम गोड नाम स्वामी समर्थ.